हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही मजेतच असाल. फ्रेंड्स, जो पण या जगामध्ये येतो एका बाळाच्या स्वरूपात येतो. सिंह पण जेव्हा या जगात येतो तेव्हा तो पण एका बाळाच्या स्वरूपातच येतो. सिंहाचं बाळ हे दुसऱ्या प्राण्यांच्या बाळाप्रमाणेच निष्पाप आणि निरागस असतं. जशा प्रकारे दुसऱ्या प्राण्यांची मुलं हळूहळू मोठी होत असतात त्याचप्रमाणे सिंहाचं मूल सुद्धा हळूहळू मोठं होत असतं. पण जंगलातील बाकी प्राण्यांची मुलं ही प्राणीच बनून राहतात, पण सिंहाचं मूल हे जंगलाचा राजा बनतं आणि त्याची बरोबरी कोणालाही करता येत नाही. का बरं सिंहाचंच मूल हे जंगलाचा राजा बनतं? दुसऱ्या प्राण्यांची मुलं जंगलाचा राजा का बनत नाहीत? कारण जे सहा गुण सिंहाकडे असतात ना ते दुसऱ्या कोणत्याही प्राण्याकडे नसतात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तेच सिंहाचे सहा गुण जाणून घेणार आहोत जे त्याला जंगलाचा राजा बनवतात आणि बाकी सर्वांना त्याची प्रजा. तुम्ही जर सिंहाच्या या सहा गुणांना आत्मसात केलं तर तुम्ही जगावर राज्य करू शकाल. तर चला आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया सिंहाच्या त्या सहा गुणांबद्दल जे तुम्हाला जगावर राज्य करायला शिकवतील. टॉपिकला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. तर चला फ्रेंड्स, टॉपिकला सुरुवात करूया. सिंहाचा पहिला गुण आहे धीर धरणे. जेव्हा सिंह शिकार करतो तेव्हा तो येईल त्या प्राण्यावर उडी मारत नाही आणि दिसेल त्या प्राण्यावर झपटत नाही. जेव्हा सिंहाला शिकार करायचे असते तेव्हा तो पहिल्यांदा आपले लक्ष ठरवतो. तो पहिल्यांदा ठरवतो की मला कुठल्या प्राण्याची शिकार करायची आहे. त्यानंतर त्याला ज्या प्राण्याची शिकार करायची आहे तो त्या प्राण्याच्या सर्व हालचालींवर लक्ष ठेवतो, त्यांचा अभ्यास करतो. बऱ्याच वेळा सिंहाला आपल्या लक्ष्यावर खूप वेळ नजर ठेवावी लागते, खूप वेळ त्याला ट्रॅक करावं लागतं. पण सिंह कधीही न विचार करता आपल्या लक्ष्यावर हल्ला करत नाही आणि आपला धीर सोडत नाही. तो योग्य वेळेची वाट पाहतो. जर सिंह न धीर धरता आपल्या लक्ष्यावर हल्ला करेल तर त्याला एकट्याला कधीही शिकार करता येणार नाही आणि तो जंगलाचा राजा बनू शकणार नाही. सिंहाप्रमाणेच आपल्याला सुद्धा आपले लक्ष साध्य करण्यासाठी धीर धरता आला पाहिजे. उदाहरणार्थ, जर आपण एखादा व्यवसाय करायचा ठरवला तर तो व्यवसाय यशस्वी होण्यासाठी आपल्याला धीर धरता आला पाहिजे. जर आपण एखादा व्यवसाय सुरू करू आणि असा विचार करू की या व्यवसायामध्ये मी एका रात्रीमध्ये यशस्वी होईन तर ते पॉसिबल नाही. तुम्ही सुरू केलेला व्यवसाय तुम्हाला यशस्वीरित्या चालवण्यासाठी खूप मेहनत तर करावीच लागेल, पण तुम्हाला तो व्यवसाय यशस्वी करण्यासाठी खूप धीर पण धरावा लागेल. जर तुमचे विचार एका रात्रीमध्ये जग पालटवण्याचे असतील तर तुम्ही कोणतंही काम यशस्वीरित्या पूर्ण करू शकणार नाही. त्यानंतर सिंहाचा दुसरा गुण आहे निडरता. सिंहामध्ये निडरता कुठून कुठून भरलेली असते. तो हिमतीचा प्रतीक आहे. जेव्हा सिंह एखाद्या प्राण्यावर हल्ला करायचा ठरवतो तेव्हा त्याला खूप चांगलं माहिती असतं की मी ज्या प्राण्यावर हल्ला करणार आहे तो प्राणी माझ्या हल्ल्याचा प्रतिकार नक्की करेल.
सिंहाला माहीत असतं की मी जेव्हा समोरच्या प्राण्यावर वार करेन तेव्हा तो पण प्राणी माझ्यावर पलटवार करेल, तो पण स्वतःला वाचवण्याचा नक्की प्रयत्न करेल. सिंहाला शिकार करताना हे सुद्धा माहीत असतं की मी शिकार करताना जखमी होईन, मला लागेल, पण तो या भीतीने शिकार करायचं सोडत नाही. तुम्ही बऱ्याच वेळा पाहिलं असेल की सिंह फक्त त्याच्यापेक्षा लहान असणाऱ्या प्राण्यांचीच आणि त्याच्या एवढ्या प्राण्यांची शिकार करत नाही, तर त्याच्यापेक्षा आकाराने मोठ्या असणाऱ्या प्राण्यांची सुद्धा शिकार करतो. कधी कधी तर सिंह एकटा जाऊन झुंडीवर सुद्धा हल्ला करतो. मग त्याच्यामध्ये एवढी हिंमत कशी असते? कारण सिंह हा निडर आहे, तो चॅलेंजेसना घाबरत नाही आणि त्याचा हाच गुण त्याला सगळ्यांपेक्षा वेगळा बनवतो. सिंहाप्रमाणेच आपल्याला सुद्धा आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या समस्यांचा हिमतीने सामना करता आला पाहिजे. तुम्ही कोणतंही काम करायला घेतलं तर अडचणी या येणारच. सिंह जेव्हा गर्जना करतो तेव्हा फक्त त्याच्या गर्जनेने आजूबाजूचे जे प्राणी आहेत ते पळून जातात. मग तुमच्या जीवनामध्ये सुद्धा जेव्हा समस्या आणि अडचणी येतील तेव्हा तुम्ही पण सिंहाप्रमाणे अशी गर्जना करा की तुमच्या जीवनामध्ये आलेल्या सर्व समस्या आणि अडचणी पळून जातील. सिंहाची गर्जना हा प्रतीक आहे निडरतेचा, जो प्रत्येक माणसामध्ये असला पाहिजे. त्यानंतर सिंहाचा तिसरा गुण आहे लक्ष्याचा पाठलाग करणे. आपल्या लक्ष्याचा तोपर्यंत पाठलाग करा जोपर्यंत तुम्ही ते लक्ष्य साध्य करत नाही. जेव्हा सिंह शिकार करायचं ठरवतो तो जोपर्यंत तो शिकार करत नाही तोपर्यंत तो गप्प बसत नाही. सिंहाने ज्या प्राण्यावर हल्ला केलेला आहे त्या प्राण्याने त्याच्यावर पलटवार जरी केला तरी तो आपली शिकार सोडत नाही. बऱ्याच वेळा सिंह शिकार करताना खूप जखमी होतो, पण तरी सुद्धा तो आपल्या हातातून आपली शिकार जाऊ देत नाही. कधी कधी सिंह जेव्हा शिकार करत असतो तेव्हा त्याच्या पंजातून त्याचं जे लक्ष आहे ते निसटून जातं, पण त्या क्षणाला सुद्धा तो हार मानत नाही. तो आपल्या लक्ष्याचा पाठलाग करतो आणि आपली शिकार करतो. कधी कधी सिंहाला शिकार करायला फार वेळ द्यावा लागतो आणि खूप मेहनत सुद्धा करावी लागते, पण तो हार मानत नाही, पूर्ण ताकदीने आपली शिकार करतो. सिंहाप्रमाणेच जेव्हा आपण एखादं लक्ष्य साध्य करण्याचा प्रयत्न करतो तेव्हा आपण सुद्धा आपले हंड्रेड पर्सेंट दिले पाहिजेत. आपले लक्ष्य साध्य करताना आपल्याला कितीही अडचणी आल्या तरी आपण आपले पाय मागे घेता कामा नये. तुम्ही जोपर्यंत तुमचं लक्ष्य साध्य करत नाही तोपर्यंत कधीही हार मानू नका आणि तुमची संपूर्ण ताकद तुमचं लक्ष्य साध्य करण्यासाठी लावा. जर तुम्ही तुमच्या संपूर्ण ताकदीने तुमचं लक्ष्य साध्य करण्याचा प्रयत्न कराल तर तुम्ही एक दिवशी नक्की तुमचं लक्ष्य साध्य करू शकाल. त्यानंतर सिंहाचा चौथा गुण आहे शिकणे. सिंहाचं बाळ सुद्धा दुसऱ्यांप्रमाणे निरागस आणि निष्पाप असतं, पण त्याच्याकडे शिकण्याचा एक असा गुण असतो जो त्याला दुसऱ्यांपेक्षा वेगळा बनवतो. सिंहाचं बाळ हे लहानपणापासूनच आपल्या आईवडिलांचं निरीक्षण करत असतं आणि त्यांच्याकडून बऱ्याच गोष्टी शिकत असतं. सिंहाचं बाळ हे लहान वयातच आपल्या आईवडिलांकडून शिकार करायला शिकतं, पाठलाग करायला शिकतं आणि राज्य करायला सुद्धा शिकतं. माणसाला सुद्धा जितक्या लवकरात लवकर आणि जितकं जास्तीत जास्त शिकता येईल तेवढं त्याने शिकलं पाहिजे.
शिकण्याच्या चांगल्या सवयीमुळे बऱ्याच लोकांनी आपली सर्व स्वप्न साकार केलेली आहेत. तुम्ही जेवढ्या यशस्वी लोकांना पाहाल ती लोक दररोज काही ना काही नवीन शिकत असतात. लक्षात ठेवा, शिकण्याचं कोणतंही वय नसतं. तुम्हाला ज्या वयामध्ये शिकायची संधी मिळेल त्या वयात तुम्ही शिकलं पाहिजे. जर तुम्हाला लहानांकडून शिकण्याची संधी मिळाली तर तुम्ही लहानांकडून शिकलं पाहिजे आणि जर तुम्हाला मोठ्यांकडून शिकण्याची संधी मिळाली तर तुम्ही मोठ्यांकडून शिकलं पाहिजे. आणि जर तुमच्या जीवनामध्ये जर कधी तुम्हाला तुमच्या शत्रूकडून जरी शिकण्याची संधी मिळाली तरी तुम्ही तुमच्या शत्रूकडून सुद्धा शिकलं पाहिजे. सदा लक्षात ठेवा, आपण घेतलेलं ज्ञान कधीही वाया जात नाही. आपण कधीही विचार करू शकत नाही की आपण घेतलेलं ज्ञान आपल्याला जीवनाच्या कोणत्या वलनावर उपयोगी पडेल. म्हणून जीवनात शेवटच्या श्वासापर्यंत शिकण्याची वृत्ती सोडू नका. सिंहाचा पाचवा गुण आहे प्रशिक्षण घेणे. सिंहाचा सर्वात उत्तम गुण जो त्याला जंगलाचा राजा बनवतो तो आहे प्रशिक्षण. सिंह लहानपणापासूनच शिकार करण्याची ट्रेनिंग घेत असतो. तो लहानपणापासूनच आपल्या आई-वडिलांकडून शिकार करायला शिकत असतो. सिंह सुरुवातीला लहान प्राण्यांची शिकार करतो कारण त्याला लहान प्राण्यांची शिकार करणं सोपं असतं. त्याला लहान प्राण्याची चांगल्या प्रकारे शिकार करता यायला लागली की तो एक दिवशी जाऊन मोठ्या प्राण्यावर हल्ला करतो. जर सिंहाने एकदा जाऊन मोठ्या प्राण्यावर जर हल्ला केला तर त्याला ती शिकार करण्यात यश येईल का? त्याला शिकार करण्यात यश येणार नाही, कारण त्याच्याकडे शिकारीचा अनुभव नाही. हाच अनुभव तो लहानपणापासून छोट्या छोट्या प्राण्यांची शिकार करून घेत असतो आणि त्यामुळे तो मोठा झाल्यानंतर एका मोठ्या प्राण्याची शिकार करतो. ट्रेनिंग ही एक अशी गोष्ट आहे जी माणसाचं आयुष्य बदलू शकते. जेव्हा आपण एखादं काम करण्याची ट्रेनिंग घेतो तेव्हा आपल्याला ते काम करण्याचा अनुभव येतो आणि आपल्याकडे ते काम करण्याचं कौशल्य येतं. ट्रेनिंग घेऊन आपण कोणतंही काम उत्तमरित्या करू शकतो. सेनाचे जवान सुद्धा ट्रेनिंग घेऊनच जवान बनतात, आर्टिस्ट सुद्धा ट्रेनिंग घेऊनच आर्टिस्ट बनतात, डॉक्टर सुद्धा ट्रेनिंग घेऊनच डॉक्टर बनतात. मग तुम्ही सुद्धा तुम्हाला जे काम करायचं आहे ते काम कसं करायचं याची अगोदर ट्रेनिंग घ्या. लक्षात ठेवा, सेल्फ ट्रेनिंग हा आपल्या जीवनातील एक महत्त्वाचा घटक आहे. जर तुमची जीवन जगण्याची ट्रेनिंग चांगली असेल तर तुम्ही मोठ्यातल्या मोठ्या समस्येला सुद्धा हसत हसत तोंड देऊ शकाल. त्यानंतर सिंहाचा सहावा आणि शेवटचा गुण आहे एकटं राहणे. तुम्ही बऱ्याच वेळा हा डायलॉग ऐकला असेल की सिंह कधी झुंडीत येत नाही तर एकटाच येतो. सिंहाचं हेच वैशिष्ट्य आहे. सिंहाला आपलं लक्ष साध्य करण्यासाठी लोकांची गरज लागत नाही. तो एकटाच खंबीर असतो आपलं लक्ष साध्य करण्यासाठी. त्याला जे पण मिळवायचं आहे ते तो एकटा मिळवतो, म्हणून तो जंगलाचा राजा असतो. सिंहाप्रमाणेच आपल्याला सुद्धा आपलं जे लक्ष आहे ते एकट्याला साध्य करता आलं पाहिजे. जर तुम्ही कोणतंही काम करायचं ठरवलं असेल तर ते काम करण्यासाठी तुम्ही लोकांची साथ मागू नका, ते काम एकटं करण्याची हिंमत ठेवा. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी जो मार्ग निवडलेला आहे त्या मार्गावर तुम्ही एकटे चाला. जेव्हा तुम्ही तुमच्या मार्गावर एकटे चालून यश मिळवाल तेव्हाच हे जग तुमच्या समोर झुकेल. मग तुम्हाला पण सिंहासारखी या जगामध्ये स्वतःची ओळख निर्माण करायची असेल तर मग तुम्ही तुमच्या ध्येयाकडे एकटे चालत जा आणि या जगाला तुमचं ध्येय साध्य करून दाखवा. फ्रेंड्स, मी आशा करते आजच्या व्हिडिओमध्ये मी जी माहिती तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल आणि मी दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स सोबत, रिलेटिव्ह सोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.